नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मार्केटमध्ये मस्त असे मका आलेला आहेत आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आपल्याला चटपटीत खायचे मन होते. तर आज आपण क्रिस्पी कॉर्न कसे बनवायचे ते बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता किती छान असे क्रिस्पी कॉर्न झाले आहेत आणि हे क्रिस्पी कॉर्न आहेत हे 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे मी 2 मके घेतले आहेत. तर या मक्यांची बाहेरील साल आहे ते मी काढून घेते. आता हा मका आहे हा मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि इथे हाताने तोडून घेते अशा पद्धतीमध्ये. आणि आता याचे आपण दाणे काढून घेऊया. असे दाणे काढायला सोपे जातात म्हणून हे बघा अशा पद्धतीमध्ये दाणे काढा मक्याचे, म्हणजे ते सोपे जातील. असे मी सर्व दाणे आहेत ते मी काढून घेते. तर इथे आता मी मका सोलून घेतला आहे. आता आपण या मक्याला 5 मिनिट उकडवून घेणार आहोत. तर एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवले आहे आणि त्यामध्ये मी आता मीठ घालते आणि यामध्ये मी मक्याचे दाणे आहेत ते मी घालून घेते. आणि इथे मी झाऱ्याने मिक्स करून घेते. बघा छान असं मिक्स झाले आणि यावरती मी झाकण ठेवते आणि 5 मिनिट मी उकळ काढून घेते. तर हे बघा इथे 5 मिनिट झाले आहेत आणि उकळही छान अशी आली आहे. तर इथे आता आपण हे दाणे आहेत हे गाळून घेऊया, म्हणजे सर्व दाणे आहेत हे व्यवस्थित नितळले जातील. तर हे मी काढून घेते. एका भांड्यामध्ये मी मक्याचे दाणे घेतले आहेत आणि त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालते आणि मैदा घालते मी आणि थोडे मी मीठ घालते. आणि आता आपण इथे चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. हाताने मिक्स करायचं नाही कारण आपल्या हाताला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लागला जातो आणि हे दाण्यांना व्यवस्थित चिपकले जात नाही. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीमध्ये मक्याला व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लावून घ्या. आणि आता आपण फ्राय करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगले गरम झाले. आता त्यामध्ये आपण मक्याचे दाणे आहेत ते घालूया. गॅस आहे हा मी मीडियम ठेवलेला आहे आणि 2 मिनिटभर हे चांगले तेलामध्ये सेट व्हायला द्यायचे. त्यानंतर आपण झाऱ्याने परतून घ्यायचे आहे. तर इथे आता 2 मिनिटभर झाले आहेत. आता आपण हे चांगले परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मका आहे हा आता थोडा थोडा वरती यायला सुरुवात झाली आहे.
तर इथे बघा मके चांगले वरती आले आहेत आणि इथे मी आता झाऱ्याने परत परतून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता हे दाणे आहेत, हे व्यवस्थित असे कुरकुरीत झालेले नाही आहेत, म्हणून 2-3 मिनिट अजून ठेवावे लागतील. जर तुम्ही असेच मक्याचे दाणे काढले तर 5 मिनिटांनंतर ते एकदम नरम होतील आणि खायला मजा येणार नाही. तर हे चांगले कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता कलर चांगला चेंज झालेला आहे. आता इथे हे मक्याचे दाणे तयार आहेत. तर आता आपण सर्व मक्याचे दाणे आहेत ते काढून घेऊया. आणि हे दाणे तुम्ही असेचही खाऊ शकता, पण इथे आपण कांदा आणि लसूणची फोडणी देणार आहोत. आता मी याच तेलामध्ये राहिलेले आहेत मक्याचे दाणे ते मी घालून घेते. हे खायला खूप चटपटीत लागतात आणि झटकेपट बनले जातात. आता त्याच कढईतले मी तेल थोडे ठेवले आहे आणि बाकीचे मी काढून घेतले. आणि या कढईमध्ये आता आपण लसूण आणि मिरची घालून घेऊया. हे मी चमच्याने चांगली परतून घेते. अर्धा मिनिट झाल्यानंतर यामध्ये मी आता कांदा घालते. कांदा पण मी अर्धा मिनिट परतून घेते. इथे कांदाही छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी शिमला मिरची घालते. आणि इथे मी परत अर्धा मिनिटभर चांगले परतून घेते. तर इथे आता शिमला मिरची चांगली नरम झाली आहे. चवीनुसार आपण आता मीठ घालून घेऊया. परत मी परतून घेते. आणि यामध्ये आपण आता मका फ्राय केलेला आहे तो आता यामध्ये आपण घालूया. आणि इथे मी 2 मिनिटभर चांगले परतून घेते. हे करतानाच खूप छान असा सुगंध येतो आणि खायलाही खूप मजा येते. तर पावसामध्ये तुम्ही अशी रेसिपी करून बघा, खूप छान मुलांना आवडेल ही रेसिपी. तर इथे आता हे तयार झाले आहे. तर आता आपण सर्व करूया. तर इथे क्रिस्पी कॉर्न तयार झालेला आहे. तर अशी डिश तुम्ही पावसामध्ये नक्की करून बघा, मुलांना खूप आवडेल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.